श्री स्वामी समर्थ. सर्वांचं भलं कर, कल्याण कर. सद्गुरु तुला कसा विसरू, तू माय मी लेकरू, तू माय मी लेकरू, तुला कसा विसरू. हरि ओम हरि ओम, तुला कसा विसरू. श्री स्वामी समर्थ चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. लाईव्हला आला कमेंट करा. स्वामी समर्थ म्हणा, ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम हरि ओम स्वामी समर्थ म्हणा.
हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त दिगंबर. सर्वांना सर्वांचं भलं कर, कल्याण कर. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दीपो ज्योती परब्रह्मा दीपज्योती जनार्दना दीपो हरतु मे पाप दीपज्योतिर्मे नमस्तुते. गणेश विसर्जन सूर्योदय देवपत्रम वंदे विशुद्ध मानसा जनसामुदाय. हरिओम हरिओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरिओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरिओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे परमभक्त असलेले काही विष्णू बळवंत थोरात यांनी पुण्यश्लोक श्री महाराजांची समाधी घेतल्यानंतर 19 वर्षांनी श्रींच्या चरित्रातील निवडक कथाभाग घेऊन श्री स्वामी समर्थ सारामृत ही 21 अध्यायाची छोटीशी पोथी लिहून पूर्ण केली. या पोथीच्या रूपाने त्यांनी समस्त स्वामी भक्तासाठी एक शाश्वत सेवाच उपलब्ध करून ठेवली आहे.
प्रासादिक ओवी रचना हे या पोथीचे विशेषत्व आहे. कै. विष्णू बळवंत थोरात यांचा जन्म कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात पालशेत गावी चित्पावन ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे बालपण व शालेय शिक्षण त्यांच्या जन्मगावीच झाले. पालशेतपासून जवळच असलेल्या कोपर्ली गावी एका विद्यालयात ते उपशिक्षक म्हणून नोकरीस होते. त्याच गावातील श्री शंकरशेठ वाडी हे त्यांचे मित्र व आश्रयदाते होते. ते स्वामींची भक्ती करत असत. त्यांनी थोराताकडे श्रींचे चरित्र ऐकण्याची इच्छा प्रकट केली. तेव्हा त्यांच्या बोलण्यातून प्रेरणा होऊन त्यांनी सर्वांनाच उपयोगी पडावे या सदहेतूने श्री स्वामी चरित्रामृत या पोथीची रचना केली. शके 1819 मध्ये चैत्र वद्य त्रयोदशी म्हणजे श्रींच्या समाधीच्या दिवशी हे ग्रंथकार्य पूर्ण झाले. जो मनुष्य हे चरित्र भक्तिभावाने श्रवण पठण करील त्याला आयुरारोग्य, संतती, संपत्ती प्राप्त होईल असा श्री स्वामींचा या ग्रंथाला आशीर्वाद आहे. भाविकांना त्यांची आजही प्रचिती येत आहे. ही पोथी प्रकाशित झाल्यानंतर जवळजवळ 100 वर्ष ती भक्तांच्या नित्य वाचनात व प्रचारात आहे. श्री स्वामींनी माझ्याकडून श्री स्वामी समर्थ स्तोत्र, श्री स्वामी समर्थ महात्म्य, श्री स्वामी चरित्रामृत कथासार, श्री गुरुलीलामृत कथासार अशी उत्तरोत्तर वाङ्मय रूपी सेवा करून घेतली आणि त्याचा श्री स्वामी चरित्रामृत या पोथीचे संपादन, सारांश लेखन या श्री सेवेची आणखी एक संधी दिली. त्रिवेणी प्रकाशन ही पोथी मूळ पोथात कसलाही बदल न करता प्रकाशित केली आहे. वाचकांच्या उपयुक्ततेसाठी आम्ही या पोथीच्या पाठवती एक अध्ययनाचा ग्रंथ सारांश अध्ययनाचा दिसली आहे. अशा पद्धतीनं जिथे या ठिकाणी या पोथीच्या संदर्भात लिखाण केलेलं आहे. श्री स्वामी समर्थामृत या पोथीच्या पारायणासंबंधी सूचना अर्थात पाठ्यविधी. कोणत्याही पवित्र ग्रंथाचे पारायण करताना जसे करतात तसे हे सारामृत वाचावे, शुभमृत व्हावे, नित्याची देवपूजा करावी, श्री स्वामींच्या तसबीरीची व मूर्तीची पूजा करावी. आपण कोणत्या हेतूने हे पारायण करीत आहोत हे सांगावे. इष्ट पूर्ण हेतू व्हावा यासाठी त्यांना नम्र विनंती करावी. या पोथीचे पारायण रोज एक अध्ययन याप्रमाणे करता येईल. रोज 7 अध्याय याप्रमाणे 3 दिवसात पारायण करावे. ज्यांना वेळ आहे त्यांनी एका दिवसात एक बैठकीत सर्व 21 अध्याय वाचावे. पोथी वाचनास सकाळचे वेळ उत्तम. 8 वाजता प्रारंभ करावा. वाचन झाल्यावर आपले भोजनाचे ताट वाढून स्वामींचे नैवेद्य दाखवावा, मग सर्वांनी जेवावे. अशा पद्धतीचं श्री स्वामी समर्थांचं या पोथी संदर्भात हे करण्यात आलेलं आहे. सर्वांना स्वामी समर्थ प्रसन्न व्हावं, सर्वांचं कल्याण करावं, सर्वांचं भलं करावं, सर्वांना चांगली बुद्धी द्यावी. श्री स्वामी समर्थ यांच्या या आशीर्वादानं आज आयुष्याचं भलं होत आहे.
त्यांची श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी निश्चितच सर्व स्वामी भक्तांनी आपल्या घरात वाचन पठन करावी, मनन करावी आणि त्याच्यातले विचार लोकांच्यापर्यंत, आचार आणि विचार आपल्यासोबत ठेवावे, लोकांना आपले आचार विचार वाटावे, स्वतःचं वर्तन चांगलं ठेवावं. स्वामींची हीच इच्छा आहे की माणसांच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. माणसांच्यामध्ये बदल होऊन माणसांना चांगले मार्ग दाखवण्याची प्रवृत्ती निर्माण होणं गरजेचे आहे. स्वामींच्या विचारात, आचारात आणि वर्तनात ज्या पद्धतीचं वर्तन होतं त्या पद्धतीनं माणसानं फक्त लोकांना ज्ञान देणं योग्य नाही, तर स्वतःच्या वर्तनात बदल करावा हे अपेक्षित आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं भलं कर, कल्याण कर असं स्वामींनी दिलेला उपदेश या ठिकाणी आहे. दिव्याची ज्योत ज्या पद्धतीनं जळते त्या पद्धतीनं स्वामींनी लोकांच्या कल्याणासाठी, भल्यासाठी स्वतःचा जीव झिजवला, लोकांना आशीर्वाद दिला. संकटात सापडलेल्या प्रत्येक माणसाला स्वामींनी सावरलं. कितीही मोठं संकट असून स्वामीचं चिंतन मनन करा, नक्की स्वामी तुमच्या पाठीशी उभा राहील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा. चला तर मंडळी, सर्वांची रजा घेतो. स्वामी सर्वांचं नक्की भलं करतील, कल्याण करतील आणि सर्वांना ज्या ज्या लोकांनी दर्शन घेतलं त्या त्या लोकांचं नक्की भलं करतील. जय स्वामी समर्थ.